नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदी असालच. गणपती बाप्पा आलेले आहेत. आज आहे तिसरा दिवस आणि आज तिसऱ्या दिवशी ना मी काय बनवलेलं आहे, गणपती बाप्पांना जेवायला काय दिलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर सगळ्यांना सांगते, मी जे गणपतीला हार जे एकाच फुलाचे कलरचे बघताय ना, तर ते एकाच फुलाचे माझे नवरोबा ना दोन किलो एकाच कलरचे फुलं घेऊन आले. म्हणजे त्याच्यामध्ये जर झेंडू आहे ना तो पिवळा किंवा दुसरा असा असतं ना फुलं मिक्समध्ये, तर वाटलं असतं की बाबा रोज हार बदलते. पण आता मला कमेंट यायला लागले की बाई त्या गणपतीचा हार तरी बदल म्हणून, पण हार मी रोज बदलते, काय करणार, फुलं एकाच जे अजून शिल्लक आहेत खूप सारी. मग म्हटलं आता ही ना माझ्या बहिणीनं फुलं दिलेली होती, थोडीशीच आहेत, तर ना आज मी अजून हार बदललेला नाहीये, कालचाच आहे. मग म्हटलं आता ना तो बदलून ह्या फुलांचा ओ हो कौल दिला बघा. तर ही पण किती आहे सांगू का तुम्हाला, ह्याला ह्या फुलाला तुमच्याकडे काय म्हणतात? तर माझ्या हे बहिणीच्या दारातली फुलं आहेत. तर येतावेळी मला तिनं फुलं भाज्या, आज तुम्ही बघालच पिशवी भरून भाज्या जे रानात भाज्या असतात ना, तर त्या वगैरे सगळ्या घेऊन आले. म्हणजे ते ऑलरेडी मी तिथं जायच्या अगोदर सगळं तिनं भाज्या, हळदीची पानं, अळूची पानं, पुन्हा अन्नपूर्णा फुलं, हरिटी, हे ना दुर्वा, दुर्वा आणि हरिटी एकच ना ते, आणि आघाडा मी सांगते तिला माझ्याकडे आघाडा भरपूर आहे, तरी देखील हे सगळं गोळा करून एका पिशवीत भरून दिले, ते पण दाखवते तुम्हाला. आणि हे ह्या फुलाला तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून सांगायचं आहे आणि कमेंटमध्ये एक मोरया तरी झालाच पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, बरोबर नऊ फुलं आहेत. तर ही ना नऊ फुलाची मला आता हार करायचा आहे. म्हणजे तुम्हाला लोकांना वाटेल की वेगळा घातलेला आहे, तर ह्याचा हार करून मी आता घालणार आहे. आणि भाजीला जे दिलेलं आहे ना माझ्या बहिणीनं, तर ही बघा, ही एवढी ही मोठी एवढी मोठी पिशवी भरून ना ह्याच्यामध्ये भाज्या आहेत. दिसलं, हळदीची पानं आणि भाज्या वगैरे हे सगळं आहे. तर त्याच्या अगोदर चला तुम्हाला दाखवते, पडली असते पिशवी, या तुम्हाला दाखवते काय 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 बनवलेलं आहे. मी ऑलरेडी आज मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवलेला आहे व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर. पण त्याच्या अगोदर जे मी पदार्थ बनवलेत ना आज, तर त्याची पूर्ण पूर्ण व्हिडिओ भाजी चिरण्यापासून पूर्ण करण्यापर्यंत ना, तर सगळं ना मी आज व्हिडिओ बनवला, तर त्याच्यामुळे थोडंसं मला उशीर झाला.
हे बघा, इकडे ना सगळा नैवेद्य दाखवून वगैरे घेतला मी. स्वीट डिश काय बनवले ते पण बघा, त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. आणि खास करून मी आज जी भाजी बनवली आहे ना ती शेतातली भाजी आहे. तर थांबा तुम्हाला दाखवते, पूर्ण डिटेल्समध्ये दाखवते काय बनवलेलं आहे, कसं बनवलेलं आहे, कोणती भाजी बनवलेली आहे, सकाळी किती वाजता बनवलेली आहे, हे सगळं डिटेल्समध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजेल. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. त्याच्याबरोबर माझा माझा आजचा हा लुक रेड साडी, रेड साडी बरेच जणांनी कमेंट केली होती की रेड साडी घाल म्हणून, तर मग म्हटलं चलो ही बघा रेड साडी घातलेली आहे. नवरोबाने सकाळी पण सांगितलं रेड कलरची साडी घाल म्हणून, मग म्हटलं चला सगळ्यांचंच म्हणणं ऐकू आणि आज रेड कलर वेअर करू. तर चलो पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करायला विसरायचं नाही.
गुड मॉर्निंग, मी शुभांगी. आज आहे शुक्रवार. गणपती बाप्पा येऊन आज तीन दिवस झालेले आहेत. तिसऱ्या दिवशी नैवेद्याला काय बनवायचं हे विचार करत ना माझी रात्र निघून गेलेली. मग मी सकाळी उठल्या उठल्या पहिला भक्तीचं टिफिन बनवून दिला. भक्ती साडेसहा वाजता टिफिन वगैरे घेऊन स्कूलला गेली. मग आता म्हटलं लगेचच आपण जेवणाला घालू. म्हणजे मला आज ना नऊ वाजता म्हणजे सगळं जेवण तयार करायचं आहे. वाजले साडेसात, कारण की मिस्टर पण जाणार आहेत आणि आज मिस्टर डब्बा घेऊन जाणार आहेत. तर मी बघितलं फ्रीजमध्ये इकडे एक भाजी होती फ्लावरची, ती पहिला करून घेतली. आणि आता ह्या पिशवीमध्ये बघूया काय काय आहे. ही पिशवी आहे ना ती माझ्या बहिणीनं गावाकडून दिलेली आहे. त्याच्यामध्ये आत्ता आपल्याला गणपतीला मोदकासाठी लागणारे हळदीची पानं, परत ह्याला काय म्हणतात अळूची वडी करायला, परत काय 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 आहे तुम्हीच बघा आता. तर हे ना कुरडूची भाजी, फुलं वगैरे हे सगळं ना गोळा करून मला तिनं दिलं होतं. आणि मी बऱ्यापैकी ना मला वाटतं आठ नऊ हळदीची पानं ऑलरेडी यूज केलेली आहेत मोदकाच्या दिवशी, म्हणजे पहिल्या दिवशी. एक अळूचं पान खराब झालं ते पहिला बाजूला काढते. आणि ही आहे खूप सारी कुरडूची भाजी. तर ही ना ताईच्या शेतामध्ये आहे आणि भक्तीला खूप आवडते. मी ना ही दरवर्षी एवढी ना पोत्यानं म्हटलं तरी चालेल एवढी तिकडून घेऊन येते आणि रोज थोडी थोडी का असेना पण करते. दोन्ही टायमाला आमच्यावर एक चमचा चमचावर होईल ना एवढी तरी भाजी आमच्या ताटामध्ये असते सीझन संपेपर्यंत. तर ही ताईनं खूप सारी भाजी दिली होती. ही देठ आहेत ना, तर मी इथं ना भाजी जास्त आहे त्याच्यामुळे फक्त ना पानं पानं अशी कोचून घेते आणि असं पुढे ते कवळे असतं ना तर ते तेवढे घेते. देठ आहे ते काढून घेते. इथं जर भाजी कमी असली ना तर मी देठासोबतच घालते, देठ पण शिजतात, चांगले लागतात. पण आत्ता आपल्याकडे खूप सारे आहे ना, तर ही बघा अशी ना सगळी ही मला जेवढी आता करायची आहे ना तर तेवढीच पहिला काढून घेते आणि पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून देते. तर कोणाकोणाला आवडते कुरडूची भाजी मला कमेंट करून सांगा. मी कुरडूची भाजी मुद्दाम पूर्ण दाखवली हा, कारण की बरेच जण म्हणत होती ही आणि कुरडू म्हणजे काय. तर ही ना शेतात रानभाजी आहे, शेतात येते. तर ताई आम्हाला दरवर्षी खूप सारी ही भाजी देते. आणि ताईच्या शेतात तुम्ही बघितलात ना, मला पुरसत नाही आहे तिच्या शेतात जाऊन सगळं पाहायला, नाहीतर तिच्याकडे भाज्या म्हणा किंवा कडधान्य आपले मूग मसू मूग परत मट मटकी पण नाही, मूग, चवळी, काळे दाण्याची शेंगा त्या शे परत भुईमुगाच्या शेंगा, नाचना, सोयाबीन, काय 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 बरंच आहे. मी बरेच दिवस झाले तिच्या शेतात आतमध्ये असे गेलीच नव्हते. तर एक वेळ ना पुरसतीनं मी तुम्हाला दाखवते. तर इकडे ना ही भाजी ना रपली आपल्याला कट करून घ्यायची आहे, एकदम बारीक पण अशी मी कट नाही करून घेत घेणार आहे, कारण की ही काय भाजी ना पानच फक्त आहेत, लगेच शिजते, त्याच्यामुळं मी थोडंसं असं फक्त एक दोन तीन दोन तीन असे भाग करून घेते. अशा पद्धतीनं सगळी भाजी कट करून घेतली. भाजीला जेवढे तुम्ही नखरे करून सगळे सामान घालाल ना तेवढं भाजीची टेस्ट ना बिघडते, कशी तरीच लागते. ह्या पालेभाजीला ना फक्त आपल्याला हिरव्या पालेभाजी शरीर शरीरामध्ये गेल्या पाहिजेत म्हणून फक्त एक फोडणी द्यायची असते, ती म्हणजे लसणीची किंवा कांद्याची अशी द्यायची सिम्पलशी, तेवढी ना चांगली लागते भाजी. तर त्याच पद्धतीनं आपण आज बनवणार आहोत सिम्पल, साधी, सोपी आणि खायला टेस्टी, शरीरासाठी एकदम हेल्दी. तर इकडे मी लसणीचा एक गड्डा घेतला आणि एवढी ताकद कुठं आले एका बुक्कीतच लसूण फोडायची, ते का मला अजूनपर्यंत शक्य झालंच नाही एका बुक्कीत लसूण सोलायची फोडायची. तर इकडे ना माझं ते बाकीची तयारी होईपर्यंत भाजी पण शिजले आणि ही आता फोडणी घातली मी. त्याच्यामध्ये तुम्ही लाल काय आहे म्हणत असाल तर ती लाल मिरची आहे. माझ्याकडे ना हिरव्या मिरच्या दोन तीन लाल झाल्या होत्या ठेवून ठेवून, तर त्याच्यामुळे ती लाल मिरचीच आहे. तीन मिरच्या घेतल्या, एक लसणीचा मस्तपैकी फुल्ल गड्डा घेतला, थोडीशी हळद घातली. बरेच जण पालेभाजीला हळद वापरत नाहीत, पण मी सगळ्यामध्ये हळ हळद ही वापरतेच. तर इकडे ना बस फोडणीमध्ये ह्याच्या व्यतिरिक्त आणि काय घालणारच नाही. इकडे ना दोन तीनदा धुवून पुन्हा आणि पाण्यातच घालून ठेवला होता मी ही भाजी, ती आता आपल्याला सगळी ह्याच्यात घालून घ्यायची आहे. आणि एक पाच मिनिट ह्या भाजीला थोडासा वेळ लागतो ना, पाच ते दहा मिनिटं लागतात बारीक गॅसवरती शिजायला. तर ह्याला चांगलं शिजायला द्यायचं. हे शिजू देत तोपर्यंत झाकण ठेवून ह्याच्यावर ठेवते आणि आमटीची तयारी करून घेते. आमटीला फोडणी मारलेली मी इथे तुम्हाला दाखवलेली नाहीये, भाजी उतरवून ठेवली आणि आमटीला पण फोडणी मारून घेतली. आज आमटी ना थोडीशीच करणार आहे, कारण की भाज्या जास्त झाल्यानंतर आमटी संपत नाही, त्याच्यामुळे आमटी पण झाली. आणि भात मी डायरेक्ट कुकरला लावलेला आहे. तर इकडे मी भात पण लावून घेतला. आणि आता आपल्याला करायचं राहिलं काय आपलं चपातीचं पीठ, ते पण मळून घेते. तर इकडे ना थोडं थोडंसं मळून झाल्यावरती व्हिडिओ चालू केला आहे. हां, तर पीठ वगैरे मळून घेतलं, जरा जास्तच झालं पीठ, आज माप चुकलं वाटतं. तर चपात्या पण करून घ्यायची आहे. सगळं ऑल जेवण मला नऊच्या आत तयार करायचं आहे, चॅलेंज म्हटलं तरी चालेल. तर इकडे ना चपात्या पण करून घेऊया. आणि माझी दोन दिवस झालं भक्ती ना चपाती एवढ्या आवडीने खायला लागले, कारण की एवढ्या मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या चपात्या व्हायला लागलेत की नाही, बहुतेक नवीन आटा आणलाय ना तर त्याच्यामुळे असेल.
एक चपाती भक्ती खात होती, तिथे आता दोन खायला लागले, म्हणून म्हटलं हेच चपातीचं पीठ आणलेलं बरं. एकदम खरोखर खूपच मऊ लुसलुशीत होत आहेत. बहुतेक मी चपातीचं पीठ मळून जास्त उशीर ठेवायला लागले की लगेच करायले, हेच मला अजून कळलेलं नाही. एवढं लुसलुशीत व्हायचं कारण काय. तर हे बघा, असे टम्म फुगून तयार आहेत चपाती पण. आणि आत्ता शेवटचा पदार्थ एकच राहिलेला आहे, तो म्हणजे स्वीट डिश. आज गणपती बाप्पांना स्वीटमध्ये काय द्यायचं, तर मी आज ना एक भन्नाट आयडिया सुचवली. तर मी ती ना तो व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला नंतर पूर्ण करून दाखवेन, पण आत्ता ना तुम्हाला मोठं मोठं दाखवते मी काय केलेलं आहे ते पहा. हे बघा. चला की मग गणपती बाप्पांना जे आवडतं ते पहिला बघूया काय केलेलं आहे. तर इकडे ना मी कढई घेतली, कढईमध्ये ना फक्त डालडा घेतलेला आहे, तेल किंवा बाकी काही घातलेलं नाही आहे, डालडा घेतला आहे कारण की मला ही थोडीशी डिश ना थंड झाल्यानंतर अशी घट्ट अशी कडक व्हायला पाहिजे त्याच्यामुळे. तर आज ना मिस्टरांनी मला सांगितलं होतं, आवर्जून सांगितलं होतं की एकच काहीतरी डिश बनव पटकन आणि नैवेद्य दाखव. तू रा काल मला व्हिडिओच्या नादामध्ये गणपती बाप्पांना साडे अकरा वाजता नैवेद्य दाखवलीस, हे आमचा घरात थोडासा वाद झाला होता. तर म्हटलं ठीक आहे, आणि मला नऊ वाजेपर्यंत सगळं जेवण तरी करायचं होतंच. मी का कोणाचं ऐकतच नाही ना, झोंडच आहे. तर त्याच्यामुळे ना मी म्हटलं असं पण आपल्याला हे नऊ वाजता नैवेद्य दाखवणार आहेत ना, तोपर्यंत माझं पूर्ण स्वयंपाक होऊन जाईल. तर इकडे आपला पदार्थ पण तयार झालेला आहे. ते कसा बनवलेला आहे त्याचा मी गणपती केल्यानंतर पूर्ण व्हिडिओ दाखवते. इकडे पोळपट घेतला, पोळपटला ना चांगलं असं मी तेल लावून घेतलं. तुम्ही इथं तूप पण वापरू शकता किंवा दुसरं काही पण वापरू शकता, नाही वापरला तरी चालेल, काही असं हरकत नाही, चिकटत वगैरे काही नाही आहे. तर इकडे ना मी कढई अशी डायरेक्ट पलटी मारायला बघत होते, पण ते व्यवस्थित पडलं तर ठीक, नाही तर बाहेर पडलं तर, म्हणून पुन्हा बाजूला घेतली आणि ते काढून घेतलं व्यवस्थित. आणि इकडे ना आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंत चांगलं असं भाकरीसारखं थापून घ्यायचं आहे. साईज ना एकदम पातळ पण ठेवायची नाही ह्याची, ह्या पोळीची, आणि जाड पण ठेवायची नाही, कारण की आपल्याला ह्याला ह्याचे ना जे काजू काजू कतली असते ना त्या पद्धतीनं कटिंग करायचे आहेत पीस याचे, तर त्याच्यामुळे थोडीशी जाडच असलेली बरी, कढईला जरासुद्धा चिकटत नाही. तर हे ना अशा पद्धतीनं सगळं मी कट वगैरे करून घेतलं. हे बघा, थोडंसं व्हिडिओ इकडे तिकडे झाला वाटतं, कारण की कटिंगचा पण व्हिडिओ केला होता तो एकतर माझे एका हातात फोन आणि एका हातानं मी काम करत होते जेव्हा व्हिडिओ करत होते, पूर्ण व्हिडिओमध्ये असं झालेलं आहे. छान अशा पीस निघालेले आहेत. हे बघा, तुटतसुद्धा नाही आहेत, कारण की एकदम डालडा घातल्यामुळं असं एकजीव झाल्यासारखं झालंय. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला सगळं काढून घेते एका डिशमध्ये. हे बघा, काजू कतली एक नंबर झालेली आहे. तर आमच्या गणपती बाप्पांची ही आज स्वीट डिश असेल.
मला जितकं शक्य होईल ना तेवढी मी सेवा करण्याचा प्रयत्न करते, तरी देखील माझ्याकडून काही राहिलेलं असेल ना तर प्लीज मला कमेंट करून सांगा की हे असं असं करायला पाहिजे म्हणून, तर मी नक्की त्याच्यात बदल करेन खरंच.